आचार्य बाभुळगावकर महाराज यांनी या महाचिंतनी कार्यक्रमाचं नियोजन करण्याच्या संदर्भात या ठिकाणी जालन्याची निवड केलेली आहे. मी शास्त्रींचे आणि सर्व मानभाव पंथाच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे आपले भूमिपुत्र, राजस्थानचे राज्यपाल माननीय हरिभाऊजी बागडे यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला वेळ दिल्याबद्दल जालना जिल्ह्याच्या वतीनं मनापासून नानांचे आभार मानतो, जिल्ह्याच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष माननीय आमदार व माजी मंत्री माननीय अर्जुनरावजी खोतकर, कार्यक्रमाला उपस्थित माननीय आमदार अनुराधाताई चव्हाण, माननीय नारायणरावजी कुचे, या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन ज्यांनी केलं ते डॉक्टर बळीरामजी बागल आणि संपूर्ण बागल परिवार. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, आमच्या सर्व भगिनी, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं या कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. परवा मी या कार्यक्रमात येऊन गेलो आणि अतिशय शिस्त या ठिकाणच्या कार्यक्रमाचं नियोजन पाहून मला सुद्धा आनंद वाटला, मी प्रभावित झालो. या ठिकाणी महानुभाव पंथ जे काम करत आहे त्याचं कौतुक झालं पाहिजे. आणि हरिभाऊजी बागडे राजस्थानचे राज्यपाल असताना या महाचिंतनीच्या जालन्याच्या कार्यक्रमाला आले, यावरून आपण अंदाज काढा की समाज घडवण्याचं काम, हिंदुत्वाचं काम, देशाच्या रक्षणाचं काम, वृक्षारोपणाचं काम, स्वच्छता अभियानाचं काम, असे वेगवेगळे काम महानुभाव पंथाच्या वतीनं राज्यभरात देशभरामध्ये केले जातात. माझ्याकडं परतूरला एक कार्यक्रम झाला, मंठा तालुक्यातल्या केंदळीला कार्यक्रम झाला आणि मी या कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्यावेळी मी जे काही त्या ठिकाणी व्याख्यान ऐकलं, प्रबोधन ऐकलं आणि खरोखर हे देशभक्तीचं काम आहे, राष्ट्रनिर्माणाचं काम आहे. राजा चक्रधरांचा इतिहास खूप मोठा आहे.
वेळ खूप कमी आहे, आपल्याला सगळ्यांना या गोष्टी माहीत आहेत. ज्याप्रमाणे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, त्याच पद्धतीनं राजे चक्रधर स्वामी हे सुद्धा होऊन गेले आणि त्यांचा इतिहास, त्यांचं कार्य देशभराच्या माध्यमातून नेण्याचं काम शिबिरांच्या माध्यमातून, चिंतनीच्या माध्यमातून चालू आहे. मी केंदळीच्या कार्यक्रमात सांगितलं की महानुभाव पंथाच्या वतीनं जिथं जिथं श्रीकृष्णाचं मंदिर बांधलं जाणार आहे त्या प्रत्येक मंदिराच्या समोर दहा लाख रुपयाचा एक सभामंडप मी माझ्या मतदारसंघात सगळ्या गावामध्ये देईल. आणि म्हणून आपण देशभक्ती निर्माण करण्याचं काम करत आहात. ज्वलंत हिंदुत्व आणि सारे धर्मपंथ एकत्र आणण्याचं काम आपण करत आहात. मी सर्व जिल्ह्याच्या वतीनं महानुभाव पंथाचे आणि बाबुळ बाबुळगावकर आचार्य महाराज यांचे मनापासून आभार मानतो, नानांचे आभार मानतो. अतिशय चांगल्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.